viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे ईडलिंबूचं लोणचं करणार आहे. ते ईडलिंबू आहे, मोठा असतो, त्याला बारीक बारीक कट करून घेतले, त्याचे फोडे करून घेतले छोट्या छोट्या. पहिले कुकरच्या डब्यात वाफवून घेऊया. तर सर्व फोडी आपण कुकरच्या डब्यात टाकून घेऊया. त्यात एखाद्या बिया असल्या त्यासुद्धा काढून घ्यायच्या, सर्व बिया काढून घ्यायच्या. त्यातच 1 चमचा मीठ टाकूया, 1 चमचा लाल तिखट. आपण गोड लोणचं करणार आहोत आणि 1 वाटी साखर टाकणार आहोत. आता त्या कुकरच्या डब्यात आपण कुकरमध्ये ठेवून 3 शिटी करून घेऊया. 3 शिटी झाली, आपण बघूया कुकर गार झालाय. त्याला आपण काढून घेऊया. ते कढई ठेवून घेतले, त्यात आपण यातला पाक जरा घट्ट करून घ्यायचा आहे, म्हणून आपण कढईमध्ये टाकून व्यवस्थित असं 10 ते 15 मिनटं छानपैकी अजून शिजू देऊया. तर तुम्ही बघू शकता घट्ट एकदम पाक रेडी झाला आहे. हे महिनाभर टिकतं असलं लोणचं, ते एकदा नक्की करून बघा ईडलिंबूचं लोणचं.